नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोरोची ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवक मिळावा यासाठी उपोषण, आश्वासनानंतर उपोषण मागे. कोरोची ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवकाची मागणीसाठी आज लोकनियुक्त सरपंच संतोष भोरेसह सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक यांनी पंचायतीसमोर उपोषण करण्यास सुरुवात केली. कायमस्वरूपी ग्रामसेवकाअभावी ग्रामपंचायतीचा कारभार ठप्प झाला असून तीन महिन्यांचा कामगारांचा पगार थकीत आहे. मक्तेदारांची बिले देणे बाकी आहेत. त्यामुळे तोंडावर दिवाळीसारखा सण असल्याने कोरोची गावाला कायमस्वरूपी ग्रामसेवक द्यावा या मागणीसाठी कोरोची ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी हे आजपासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणाला सुरुवात करण्यात आली. कोरोची गावची लोकसंख्या पंचावन्न ते साठ हजार आहे. यापूर्वीचे ग्रामसेवक हे भ्रष्टाचार करत असल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे सदरच्या ग्रामसेवका बदलावा अशी मागणी नागरिकातून होत होती. या पार्श्वभूमीवर तेवीस जून रोजी पहिल्या ग्रामसेवकांची कार्यालयाकडे बदली करण्यात आली. त्यानंतर सदर ग्रामपंचायतीतील ग्रामसेवक पदाचा तात्पुरता पदभार कुमार वंजीर यांना देण्यात आला आहे. परंतु ग्रामसेवक वंजिरे त्यांच्याकडे तारदाळसारख्या मोठ्या गावाचा कायमस्वरूपीचा पदभार असल्याने व गावची लोकसंख्या मोठी असल्याने वंजिरे हे कोरोचीमध्ये दिवसातून एक ते दोन तास येतात. त्यामुळे प्रशासकीय कामकाज ठप्प झाले आहे. त्यातच दिवाळीसारखा उत्साहाचा सण समोर असल्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस, थकीत पगार वाटप करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मक्तेदारांची बिले देणेही बाकी आहेत. कुमार वंजिरे यांच्याकडे तात्पुरता पदभार असल्याने पगार व बिले देणे रखडले आहे. याबाबत सोमवार दिनांक सहा ऑक्टोबरपासून कोरोची ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात करण्यात आली. तर यावेळी गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्याशी चर्चा करतेवेळी गट विकास अधिकारी म्हणाल्या की कार्यालयाकडे दहा पदे रिक्त आहेत. मी सी ओ सरांशी बोलते आणि नवीन ग्रामसेवक मिळतो का ते बघितले जाईल, नसेल तर ॲडिशनल द्यावा लागेल असे म्हणताच गोंधळ निर्माण झाला व सर्वच जण ग्रामसेवक स्व कायमस्वरूपी पाहिजे यासाठी अडून राहिले.
ठीक आहे बघा, आता आज उपोषणाला तुम्ही सांगताय का आम्हाला तुम्हाला निर्देशन करायचं असेल तर आम्ही तुमच्याकडे चर्चेला बसलो.
नाही, आता विचारा तर
आमची मर्यादा ओलांडली, आम्हाला आम्ही जाऊन बसलो. परत एकदा सांगायला तुम्ही चर्चेला आलो, याच्यात मार्ग काढून द्या. आम्ही बसलो मॅडम बसणार, मग परत तुम्ही चर्चेला बसूया. होय. चला.
आणि आपण बसलो. काय उपयोग? आम्ही ॲडिशनल काम नाही.
हो साहेब, ॲडिशनल एक मिनिट थांबा. ॲडिशनल म्हणून दिलाय. तुम्ही एक एक तास येऊन बसाला, एक एक तासात किती काम होणार आहे ग्रामपंचायतचं?
साहेब, महत्वाचे कामच कुठली होत नाही.
चार महिने
आम्ही या मिटिंगला गेलो, त्या मिटिंगला जातोय साहेब, हे करणार माझं काय माझ्या अजून चार्ज नाही, त्यामुळे मी प्रोसिडिंग काय पूर्ण केलेलं नाही, माझ्या काय चार्ज पट्टी झाली नाही. आता याला उत्तर तुम्ही तुम्ही काय आम्ही द्यायचं सांगा आणि या लोकांना आम्ही उत्तर काय द्यायचं सांगा? त्या प्रोसिडिंगमध्ये ठराव
आमची ग्रामपंचायत बंद आहे म्हणून असं आता एका पक्षाने अशा अनेक संघटना येतील आज.
नाही, आता ऐका. साहेब, आता मी घर भाडं सुद्धा वसूल करायचं नाही. तुम्ही सुविधा सुद्धा घ्यायची नाही. आम्हाला सुविधा मिळत नाही, तुम्ही आता मी जाऊन लोकांना सांगणार आहे, वसूल- घर भाडं द्यायचं नाही, कुठलेही वसूल नाही. तुम्ही काय करताय करा. आम्ही आता नागरिक म्हणून आंदोलन उठवतो, ते होऊ शक्यच नाही. तुम्ही असलं कुठलं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून करायला लागला, तुम्ही खुळ्यात करायला टॅक्स आम्ही भरतोय ना, भरत नाही का? आम्ही पैसे देत नाही आम्ही.
तुम्ही आता महिना अखेरपर्यंत हे करा, आपण प्रस्ताव तर पाठवूया.
नाही मॅडम, ऐका, मला लेखी दिला तर आम्ही शंभर टक्के स्थगित करतो, पण दिवाळीच्या पंचवीस तारखेला नवीन ग्रामसेवक ग्रामपंचायतीला आला पाहिजे या भूमिकेवर आम्ही आज पण ठाम आहे, आता पण ठाम आहे. नाही म्हणला तर आमचं आमचं आम्ही चालू करतो. बाकी हे आम्ही प्रायोरिटी तुम्हाला पहिला चर्चेला आलोय आम्ही तुमच्याकडे सगळे पदाधिकारी की तुम्ही काय तर मार्ग काढला, मार्ग नाही निघाला, आमचं काम चालू झालं की आम्ही परत चर्चा करणार.
तुमचा मागणी चालू आहे. हे आज आलो नाही, दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस मधून चार पाच पत्र आहेत.
आणि सगळ्या पाणी हे बघा, जाता जाता हे पण सांगतो तुम्हाला, अख्ख्या प्रशासनामध्ये त्या पदाधिकारी कुठे जर भ्रष्टाचारी असला तर ते सगळे तिथे सेटलमेंट चालत असतं. पण पद- पदाधिकारी जर भ्रष्टाचारी नसेल तर अख्खं प्रशासन म्हणून पण काम बिना भ्रष्टाचारी करायला पाहिजे. शंभर टक्के.
त्यानंतर एक तारखेपर्यंत नवीन ग्रामसेवक देऊ असे पत्र गट विकास अधिकारी यांच्याकडून देण्यात आले. त्यानंतर सरपंच संतोष भोरे यांनी उपोषण मागे घेतल्याचे जाहीर केले. यावेळी उपसरपंच संजय कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, सतीश सूर्यवंशी, साहेबलाल शेख, संगीता शेट्टी, स्नेहल कोरोचीकर, हलिमा संधी, आरती कुंभार, अश्विनी चव्हाण, पूजा टिळे, आनंदा लोहार, अजित आमते, सुनील चव्हाण, सॅम आठवले, अरुण शेट्टी यासह ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.